उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातून भाजपनं IAS अधिकारी प्रवीणसिंह परदेशी यांना तिकीट देण्याच्या हालचाली सुरू केल्या आहेत.
महायुतीकडून जागा वाटपाच्या घडामोडींना वेग आला असून आतापर्यंत भाजपने राज्यातील 23 उमेदवार जाहीर केले आहेत. दरम्यान उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघ देखील भाजपच्या वाट्याला येण्याची शक्यता आहे. अशात भाजपकडून उस्मानाबादमध्ये खेळी खेळली जाण्याची शक्यता आहे, कारण उस्मानाबादमध्ये थेट IAS अधिकाऱ्याला तिकीट देण्याच्या हालचाली भाजपकडून सुरू आहेत. महायुतीत उस्मानाबाद लोकसभेबाबत येत्या 2-3 दिवसात निर्णय स्पष्ट होण्याची शक्यता असून सनदी अधिकारी प्रवीणसिंह परदेशी यांच्या नावाची सध्या चर्चा चालू आहे. भाजप पक्षाने सूचना दिल्यास मी निश्चितपणे लोकसभा लढवणार आहे, सनदी अधिकारी प्रवीणसिंह परदेशी यांनी हे मोठं वक्तव्य केलं आहे. प्रवीणसिंह परदेशी यांना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अत्यंत जवळचे विश्वासू मानले जाते, त्यामुळे त्यांना उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे.